हॅलो एव्हरीवन, कशा आहात सगळेजण? मस्त. सगळ्यांना शुभप्रभात. आणि छान असा केळीचा कोंब आलेला आहे, मस्त वाटतंय. आणि त्या केळीला केळं पण छान आलेत. तर सकाळी सकाळी ह्यांना जायचं होतं म्हणून पोहे केले नाश्त्याला. मस्तपैकी पोह्याचा नाश्ता करून छान मस्त केला. आणि त्यानंतर मग आहे ना सकाळी सकाळीच काय झालं, मी इकडे ना हा जो सोफा इकडे लावला होता ना, तर हा इकडचा इकडे शिफ्ट केला या साईडच्या भिंतीला. आणि इकडे छान अशी मला विंडो भेटलेली आहे मस्तपैकी बघण्यासाठी बाहेरचं दृश्य. आणि मला हेच पाहिजे नव्हतं आणि ते माझ्या एकटीचं काम नव्हतं. हे सकाळी जाता जाता ह्यांना सांगितलं होतं, तर शिफ्ट करून द्या मला. तर त्यांनी शिफ्ट केलेलं आहे. छान अशी हवा सुटली होती फ्रेश फ्रेश. आता तर मला मज्जाच झाली आहे बाहेर बघण्यासाठी, कारण की उभं राहून बघण्यात काहीतरी वेगळीच मज्जा होती आणि बसून बघण्यात काहीतरी वेगळीच होती. तर चलो मस्तपैकी असं छान हवा सुटली होती. तर आता मला हे काम एक भेटलेलं आहे की मिळालं आहे आणि ते करावंच लागणार आहे. की इकडे जो सोफा होता त्याच्या मागं जी भिंत आहे की त्याला सगळ्या फरशीला डाग लागलेले आहेत. सोफा असल्याकारणाने मला ते क्लीन करता येत नाही. चलो आजच्या दिवसभरात कधी मी करू शकते म्हणून मी ते ठेवून दिलं आणि देवपूजा करून घेतली. देवपूजा करताना किती फ्रेश असं वाटलं. आणि छान देवपूजा झाल्यानंतर आज गुरुवार होता, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर छान देवपूजा करून घेतली. ह्यावेळेस घरात कोणी नसतं त्यामुळे पूजेसाठी पण छानसा वेळ भेटतो. आणि मस्त हळदी इकडे स्वामी महाराजांचा तारक मंत्र लावून दिला होता आणि मस्त हळदीचं लेपन वगैरे करून घेतलं. छान वाटतं मस्त स्वामी तारक मंत्र म्हणत असताना सगळं काही करायला आणि फ्रेश वाटतं. अगदी एकटी जरी असले तरी घरात खूप प्रसन्न वातावरण असतं आणि खूप म्हणजे खूप छान वाटतं. चलो इथं छान हळदीचं लेपन झालेलं आहे माझं करून. आणि त्यानंतर मग मी स्वामींचं तारक मंत्र तसंच चालू ठेवते, जोपर्यंत मुलं येत नाही तोपर्यंत ते चालूच असतं, कारण त्यानंतर TV काय माझ्याकडे नसतो. त्यानंतर पूर्ण दिवसभर कार्टूनची जिंदगी असते. सो मग म्हटलं आपला सकाळचा वेळ असतो, ते मस्त माझी प्लेलिस्ट चालू असते जे काही मला लावायचे असते. म्हणजे सकाळच्या मॉर्निंगच्या टायमिंगला TV हा माझ्याकडे असतो, त्या पिरियडला काही मोबाईल बघायला मला टाईम नसतो. पण मुलं आल्यानंतर मग मला TV बघायला बिलकुल भेटत नाही. तर चलो इकडे माझं मस्त हळदीचं लेपन वगैरे लावून झाले. आणि आज मुलं दोन्ही स्कूलला गेले होते, त्यामुळं जरा बरं वाटलं. म्हणजे ताप वगैरे गेला होता त्यांचा, त्यामुळे जरा बरं वाटलं. आणि तरी पण काळजी लागूनच राहिली होती की ताप वगैरे येईल की काय वगैरे काय असं काहीसं, म्हणजे ते शाळेतून येईपर्यंत टेन्शनच राहिलं होतं. सर्दी खोकला थोडा थोडा आहे अजून, पण ताप असा गेला होता पूर्णपणे, पण नाही आला त्यांना ताप वगैरे. आता माझं इकडे सगळं आवरून झालेलं आहे. आता किचनची ड्युटी बघते की इकडे काय आहे चालू, म्हणजे काय पसारा आणि काय, तर बघू शकता तुम्ही किचनमध्ये असा काहीसा पसारा होता. आणि तो सगळं काम म्हणजे देवपूजा म्हणा, मुलं गेल्यानंतरचं सगळं काही माझं रुटीन असतं ते चालूच असतं. तर सगळ्यात आधी म्हटलं आज पोहेचा नाश्ता केलाच होता ह्या सगळ्यांना, तर मी पण खाऊन घेते. तर इकडे छानपैकी पोहे गरम करत ठेवले होते मी आणि इकडे दुसरीकडे चहा गरम केला. म्हटलं हे सगळे गेलेच आहे तर आपण पटकन नाश्ता करून घ्यावा. त्याआधी एक ग्लास पाणी पिऊन घेतलं. आणि मॉर्निंगला सकाळी तुम्ही कोमट पाणी घ्या, खरंच खूप छान असतं सकाळी सकाळी फ्रेश, म्हणजे असं पाणी घेतल्यानंतर आहे ना पोट वगैरे आहे ना सगळं साफ वगैरे होऊन जातं. खूप पाणी घेत जावा सकाळी सकाळी मॉर्निंगला एक ग्लास. त्यानंतर घेतले थोड्या वेळाने पोहे खायला, पोहेचा नाश्ता मी करून घेतला आणि म्हणजे तेवढंच रिलॅक्स. आणि त्याच्यानंतर छोटी मोठी कामे करतच राहिले, माझं काही ना काही चालूच असतं. पोह्याचा नाश्ता करता करताच फोन आला होता, मग फोनवर बोलत होते.
कारण की हाच माझा टाईम असतो की जो मी फोनवर बोलते, नाही तर बरेच लोक मला म्हणतात तू काही फोन करत नाही ऑल आणि हे आणि ते. मग फोनवर बोलता बोलता म्हटलं तर बराच वेळ गेला. त्यामध्ये माझा हर्षो दक्षू आज हाफ डे असल्यामुळे लवकरच आले. आणि हे सोफ्याचे जे कवर बघताय तुम्ही, आणि हे एक माझं भारी आहे सोफ्याचं, जे मला काढघाल करता येतं ते खूप इझी पडते मला. म्हणजे दिसायला पण अट्रॅक्टिव्ह, मला जेव्हा लावायचं तेव्हा मी लावू शकते, नसेल तेव्हा मी काढून ठेवू शकते. बॅक साईडचं जे सोफ्याचं टेकन येते स्टेबल राहतं, त्यामुळे हे जे कवर आहेत ना ते मी ऑनलाईनच मागवलेले आहेत. कोणाला पाहिजे असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा पर्सनली किंवा कमेंट मेसेज करू शकता. छान अशा सोफ्याचे कवर भेटलेले होते आणि खूप छान आहे, सॉफ्ट आहे, धुतल्यानंतर अगदी नवीन असे दिसतात आणि मजबूत आहेत, भारी आहेत कवर. तर मी मागून झाले वर्ष, त्यांना वर्ष दीड वर्ष झाले, पण छान कवर भेटले आणि ह्यात कलर पण भरपूर अवेलेबल आहेत. तर हे मस्त सोफ्याचे मागचे स्टेबल असलेले मला टेकन आहेत ना, ते काढ घाल करून व्यवस्थित लावतात. त्यासाठी आता असं वाटते बरं झालं मी जॉईंट नाही करून घेतले मागे, नाहीतर धूळ वेळ ते सगळं मला काही पुसताच आली नसती. त्यामुळे मी असंच टेकन ठेवले. बघू शकता किती छान असे वाटतात आणि दम कुठे निघतोय काही सांगा तुम्हाला. पण हा मी दुपारच्या नंतर केलेलं काम आहे की हे जे मला क्लीन करायचं होतं दुपारपर्यंत चालू होतं, आत्ताच करू नंतर करू हे करू, पण हर्षू काही थोडासा किरकिर करत असल्यामुळे मी ते राहून दिलं आणि संध्याकाळच्या पिरियडला मी हे करूनच घेतलं. म्हटलं नाही दिसतंय ना 4 वेळा, तर ते सारखंच दिसत होतं की आत्ताच करेल नंतर करेल, पण शेवटी म्हटलं आता करूनच घ्यावं. म्हणून फायनली हात गेलाच तिथे आणि मला ते बघवत पण नव्हतं की मी आत्ताच करेल नंतर करेल. शेवटी घेतला हे घासणी घेतली आणि मस्त क्लीन करून घेतलं. एवढं काही घाण नव्हतं, पण ते दिसते ना थोडेफार डाग असले तरी क्लीन करण्यात यावे. हर्ष झोपला होता या पिरियडला इकडे, मग चला पटकन साफ करून घेतलं आणि बघा आता किती छान वाटते. आणि तुम्हाला माहिती आहे का आपलं कसं असतं माहिती आहे का, माझं तरी कसं असतं, थोडंसं इकडचं क्लिनिंग करायला की दुसरीकडे पण असं दिसता दिसता सगळीकडे हात मारून घ्यायचं काम करते, कारण की आले हातात तर घ्यायचं करून असं होतं माझं. तर समोरच्या पण थोड्याशा भिंती त्या होत्या, त्या म्हणजे फरशीवरचे डाग काय लगेच दिसून येतात, म्हटलं त्याला तिथे पण हात दिसते तर क्लीन करून घ्यावं. असं करत करत ती पूर्ण हॉल क्लीन केली, <laughs> विंडो दिसत होती ती क्लीन करून घेऊन घेतली. आणि म्हटलं चला इकडे ना थोडेसे हे कसं असतं माहिती आहे ना तुम्हाला की जिथे थोडं थोडं कसं काही पण दिसलं तर घाण स्वच्छ करायचं.
आपलं
इकडे म्हटलं चला हे जे बटन्स होते त्याच्यावर पण थोड्या दिवस अशी धूळ दिसत होती, ती लांबून जरी दिसली नसली ना तरी तिच्या जवळ गेलं ना बटन्स वगैरे ऑन ऑफ करायला तर दिसत असते. तर दिसली तर म्हटलं हे पण क्लीन करून घ्यावं. आणि मस्तपैकी हे पण बटन्स म्हणजे जेवढे दिसले किचनचे हॉलचे वगैरे ते बटन्स मी क्लीन केले, बाथरूमचे तिथले पॅसेजमधले ते पटकन क्लीन करून घेतले. एवढा वेळ होता माझ्याकडे 15-20 मिनटं, म्हटलं वाया न घालवता ते 15-20 मिनटात होऊन जाईल, कारण त्यानंतर मला स्वयंपाक करायचा होता. आणि तुम्हाला माहिती आहे माझं पिल्लू छोटं आहे ना, जरा आजारी असल्यामुळे ना खूप सारा त्रास देतो. त्रास म्हणजे किरकिर जास्त करतो, त्यामुळे त्याला बिन वेळ द्यायला लागतो. मग तो झोपला होता त्या पिरियडमध्ये ही पटापट कामं करून घेतली मी. आणि त्यानंतर तुम्हाला माहिती आहे तो बसले 5-10 मिनटं आणि काय विचार करायचा काय विचार करायचा म्हणून मोबाईलमध्ये थोडंसं सर्चिंग म्हणजे बघत बसले रील्स वगैरे किंवा असंच टाईमपास करत बसले. आणि बघता बघता तुम्हाला सांगते मला असं दिसलं की माझी यूट्यूबला 2000 सबस्क्रायबर झाले आहेत. त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. तुम्ही जी मला सपोर्ट केला, तुमचं खूप सारं प्रेम त्यासाठी. आणि जे 2000 सबस्क्राईब आहे त्यांना खूप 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 म्हणजे प्रेम आणि खूप छान तुम्ही मला सपोर्ट केला, thank you so much. आणि लवकरच आपण अजून वाढवूयात आणि खूप सारं फॅमिली मोठे करूयात. त्यानंतर इकडे आले मी स्वयंपाक करण्यासाठी. हाय, तर म्हटलं चला पटकन स्वयंपाक करून घेऊयात, काय करावं सुचत नव्हतं. तर पटकन ह्यांना विचारलं तर हे म्हणले मी येतोय घरी, मला भूक लागली आहे जाम. सो मग पटकन चपातीचं पीठ मळून घेतलं एकीकडे आणि इकडे पीठ संपलंच होतं, त्यामुळे डब्बा पण मला वॉश करायचा होता. पीठ मळून घेतलं पटकन आणि एकीकडे मी कुकर लावून दिला होता. आणि पोरांना आहे ना स्पायसी खायला नको म्हणतात ते, म्हणून जरा मटकीचं आळणी पाणीच करेल म्हटलं, असं डोक्यात काहीसं आलं. तर पटकन पीठ मळून दिलं आणि डब्बा तर संपलं होतं पीठ, म्हटलं आता आज तर गुरुवार आहे, उद्या पटकन म्हणजे दळण दळून आणायला लागेल, म्हणून डब्बा इकडे पीठ मळून ठेवलं. ते मुरेपर्यंत म्हटलं चला आपण पहिले डब्बा वॉश करून घेऊयात. तर हा डब्बा म्हटलं तर मला एक 3-4 वर्ष झालेले आहेत घेऊन आणि मी पिठांच्या डब्यांसाठी असेच डबे यूज करते. सो हा डब्बा मला 3-4 वर्ष झालेले आहेत, मी डीमार्टमधनं घेतला होता आणि त्याआधी पण माझा होता प्लास्टिकचा, पण त्याचं झाकण खराब झालं होतं. सो अशा प्रकारे ते खराब तर होत नाही. मी जी गव्हाच्या पिठाला पिशवी घेते ना तीच पिशवी त्यामध्ये टाकून देते, जेणेकरून डब्बा पण खराब होऊ नये आणि पीठ पण व्यवस्थित राहावं. आणि मग ते ना म्हणजे जिथून दळण घेते ना त्या काकांना सांगते जरा मोठीच थैली द्या, त्यामुळे कसं डब्यामध्ये बसली की व्यवस्थित राहून जाते आणि डब्बा पण जास्त खराब होत नाही. आता तुम्ही बघू शकता डब्बा इतका काही खराब झाला नव्हता, पण जेव्हा कधी पीठ संपतं ना त्या पिरियडला पटकन ते वॉश करून घेते आणि सुकत ठेवते, जेणेकरून पीठ आल्यानंतर म्हणजे व्यवस्थित भरून ठेवता येईल आणि स्वच्छ पण राहील. आणि म्हणजे घासणं त्यांचा ह्याच पिरियडला होतं की ज्या पिरियडला आपण पीठ वगैरे दळायला टाकतो तेव्हा ते रिकामे होतात, त्याच पिरियडला पिठाचे डबे वगैरे घासून होतात. तिकडे डब्बा मस्त वॉश करून झालेला आहे आणि त्यानंतर घेतलं चपाती करायला आणि त्यामध्ये पिल्लू उठलंच होतं, रडत होता फार, थोडा वेळ समजून घेतलं आणि मग माझे स्वयंपाक करता करता त्याला किचन वट्यावरतीच बसवलं की बाळा इकडे बस, मग आम्ही दोघं गप्पा मारू, त्याला लाडूगुडी लावली की आपण असं करूयात तसं करूयात, असं करता करता स्वयंपाक करून घेतला. इतर वेळेस तो असं काही त्रास देत नाही शक्यतो, पण जरा असं आजारी वगैरे असला की किरकिर करतो. मग पटापट स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि त्यांना जेवण भरू केलं. जरा आजारी असल्यामुळे जेवायला भरवावं लागतं, थोडीशी लाडूगोडी त्यामुळे खातात तरी. आणि मस्त मटकीचं सूप त्यांच्यासाठी मी बनवलेलं आहे. कसं बनवलं वगैरे ते तुम्हाला सांगते इन शॉर्टमध्ये, जास्त काही रेसिपी सांगत बसत नाही, एवढी कुकमध्ये काय मी हे नाही आहे, जसं मला येतं तसं आणि त्यांना आवडतं. तर चलो म्हटलं मटकीचं सूप बनव. इकडे चपाती करून घेतली होती, कुकर झाला होता. मग म्हटलं मटकी आहे ना मी कुकरलाच शिजत टाकली होती, त्याच्यामध्ये मी हळद आणि मीठ टाकून दिलं होतं शिजायला. त्यानंतर मस्त तेल गरम करून जिरे मोहरीची फोडणी, कढीपत्ता टाकून दिला आणि मी आहे ना मिक्सरमध्ये एक अर्धा टोमॅटो, एक मिरची, लसूण, कांद्याची पेस्ट केली होती आणि ती मस्त फ्राय केली होती. जास्त काय घेतलं नाही, थोडंसंच घेतलं ते पण. आणि त्यामध्ये मस्त हे जे टाकलं होतं ना मटकीचं आळणी पाणी ते टाकलं आणि खूप छान असं सूप झालं होतं आणि त्याला खूप आवडलं. त्याच्या तोंडाला चव नव्हती म्हणून मेन गोष्ट केलं होतं. आता मी त्यांना जेवण देऊ करते, जेवायला घेतो. जेवण देऊन केल्यानंतर जेवण वगैरे झालं आमचं, सगळं काही क्लीन करून घेतलं. आणि क्लीन केल्यानंतर तुम्ही बघू शकता, तुम्हाला माहितीच आहे जेवण वगैरे सगळं झाल्यानंतर मला पण कंटाळा येतो क्लीन करायचं, पण करावं तर लागतो. आणि हो, त्याला मग मला एक आज कुर्ती पार्सल आली होती, तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावी.
तर ही कुर्ती आहे, खूप छान आहे, फ्लिपकार्टवरून आली आहे मला. तर तुम्हाला कोणाला बाय करायची असेल तर तुम्ही मला कमेंट करा किंवा मी लिंक देईल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि अगदी कॉटन आहे, डेली यूजसाठी मी ही कुर्ती घेतली आणि खूप छान आहे आणि कॉटन आहे, मऊसूत आहे, बघू शकता, खूप भारी वाटते आहे. आणि ही मी कुर्ती फ्लिपकार्टवरून ऑर्डर केली आहे. तर फ्लिपकार्टवरती मी तुम्हाला हे करते, प्रोडक्ट हे टॅग करते किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. ही बघा तुम्ही किती छान वाटते आणि डेली यूजसाठी अशा कॉटन आणि मस्त मऊसूत असलेल्या कुर्त्या घालायला पण खूप छान वाटतं आणि घरात पण तुम्ही घालू शकता किंवा बाहेर जाताना पण घालू शकता. छान अशी कुर्ती मला भेटलेली आहे आणि मला फार आवडली. आता मी ठेवून देणार आहे, मला खरंच आवडली आहे. तर बघू शकता मी तुम्हाला उभ्या पद्धतीने दाखवते, कारण की असं आडवं नीट नाही दिसणार, म्हणून म्हटलं सरळ असं कॅमेरा करून तुम्हाला दाखवावं. छान कुर्ती भेटलेली आहे, लिंक खाली देते, कोणाला बाय करायची असेल तर त्या लिंकवर टॅप करा आणि तुम्ही घेऊ शकता.
गाईज, ट्युशनवरून किती वाजता येतो तुम्हाला सांगते मी. हा, तर ट्युशनवरून हा येतो. <laughs> आता 2 मिनटं थांब, मला त्रास देऊ नको. तर ट्युशनवरून येतो तो किती वाजता? आता तरी आज तरी लवकर आला. आता इतर वेळेस तो ठीक आहे 6 वाजता येतो, 6 6:30 येतो, ठीक आहे. मी एक्सेप्ट करते की TV बघू देत त्याने, 8 वाजेपर्यंत बघू देत, पण एक तासभर त्याने स्वतःच्या स्वतःच्या अभ्यासाला दिला पाहिजे. ज्या पिरियडला 1 मिनटं थांब, आज आत्तूकडे थांबले, रोज नाही थांबत.
मम्मा, तू आज तू का थांबली?
तर आज आहे ना त्याने आहे ना काय केलं, पूर्ण वेळ आता वाजले जवळजवळ 10:45 आणि आता मी सगळं आवरून झोपायला जात होते. तर आत्ता मला म्हणतोय माझा स्टडी घे आत्ता ह्या टायमिंगला. मग माझी चिडचिड नाही होणार का? तुम्ही सांगा बरं, सांगा.
मम्मा, पण आज तू का गेली होती तू तर?
<laughs> किती खोटं बोलतोय ना की तुझं आतुकडं गेलो होतो, पण आतुकडून आपण 6:30ला चालू आहे आज.
हा, गेलो होतो की मग.
आतुकडं काय राहायला नव्हतं गेलो आपण, 6:30ला चालवलं आहे. तर चलो घेते आता स्टडी, ऑप्शन नाही माझ्याकडे, आणि झोपते. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा आणि छान छान ब्लॉग तुमच्यासाठी घेऊनच येते. मला नक्की कमेंट करून सांगा कशाबद्दल ब्लॉग बनवू वगैरे, आणि तुम्ही जर सांगितलं तर मी नक्कीच उत्साहाने अजून बनवेल, हो की नाही पिल्लू? आणि हो, आज आमचे झालेले आहे 2K finally. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं 2K झाल्यानंतर लव्ह स्टोरी सांगणार आहे. आता नेक्स्ट 10-15 दिवसात माझा बड्डे, त्या बड्डेच्या आसपास मी नक्कीच तुम्हाला स्टोरी पार्ट 1 तर नक्कीच सांगून देईल. स्टे ट्यून आणि लवकरात लवकर सबस्क्राईब करा जर ऐकायची असेल तर.
डॅडांच्या बर्थडे नंतर आहे ना?
आणि खूप छान भन्नाट स्टोरी अशा पद्धतीने ब्लॉग येणार आहे आपला.
डॅडांच्या बर्थडे नंतर आहे ना तुझा बर्थडे?
काय तर चलो, नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा आणि खूप सारं तुमचं प्रेम द्या आणि असाच सपोर्ट राहू दे. जे काय माझी 2K family झाली आहे त्यांच्यासाठी लव you. चलो बाय, कीप सपोर्टिंग.